आणि पुढं तुमच्या हिशोबाने करा.
लेखीमध्ये बरोबर.
हा, लेखीमध्ये देऊन टाकलं. उद्या उद्या त्यांना पोहोचून जाईल ते. 21 म्हणजे 21लाच हजर होते.
म्हटले होते की आपण हे करू म्हणतो. एक दिवस का होत आठवड्यात एकदा.
हा, येऊन परत जाणार आहेत.
रविवारी याला निपाणीला.
हा, येऊन परत लगेच जाणार आहेत दुसऱ्या दिवशी.
माननीय खासदार साहेब भास्कररावजी भगरे साहेब यांच्याशी फोनवर नाही चर्चा झाली. आपल्या सर्व भागाच्या दृष्टिकोनातनं मनमाड ते पंढरपूर अशी डायरेक्ट विठ्ठल एक्सप्रेस, तुमची माऊली एक्सप्रेस म्हणा किंवा त्याला रुक्मिणी एक्सप्रेस म्हणा, कोणती का होत नाही, परंतु डायरेक्ट पंढरपूर रेल्वे सुरू व्हावी मनमाडवरनं, ही मागणी या ठिकाणी आज आपण खासदार साहेबांना केली. ती त्यांनी रेल्वे मंत्र्याशी देखील शेअर केलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये निश्चितपणे हे मार्गी लागेल. या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की आपले रेल्वेच्या दृष्टीने येवले स्टेशनचे जे सल्लागार आहेत कमिटीवर, ते योगेश सोनवणे, आमचे शहर अध्यक्ष, हे नेहमीच या सर्व विषयात आणि रेल्वेच्या प्रवाशांच्या दृष्टीने असलेल्या अडचणीत खूप चांगलं लक्ष घालतात. खऱ्या अर्थाने हा एक खासदारांच्या माध्यमातून चांगला कार्यकर्ता या रेल्वे समितीवर गेला, त्याचं देखील या ठिकाणी अभिनंदन या निमित्ताने मी करतो.